आजचा दिवस हा खरं तर महाराष्ट्राच्या जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज राज्याचे अर्थमंत्री अजित पवार हे महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आज अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यामुळे या यंदाच्या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राच्या जनतेला नेमकं काय मिळणार, नेमक्या कोणत्या मोठ्या घोषणा होणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या अधिवेशनाला महत्त्व प्राप्त झालं. या अर्थसंकल्पात आगामी ज्या निवडणुका असतील, लोकसभा आणि राज्यात विधानसभा सुद्धा विधानसभा निवडणुका सुद्धा होणार आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पात नेमकं काय असणार, जनतेला या अर्थसंकल्पातून काय मिळणार, त्यामुळे या अर्थसंकल्पाला महत्त्व प्राप्त झालंय. काल अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 8,609 कोटी 17 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या अजित पवार यांनी दोन्ही सभागृहात मांडल्या आणि त्यानंतर आज राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर होणार आहे. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि आज दुपारी साधारण 2 वाजता हा अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे. यानंतरच या अर्थसंकल्पात काय काय असणार आहे हे आजच स्पष्ट होणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचं वेतन असेल, त्यांचे भत्ते असतील किंवा राज्याच्या कर्जाचे हप्ते असतील, या सगळ्याचा समावेश या आजच्या अर्थसंकल्पात असू शकतोय. याखेरीज या अर्थसंकल्पातून अर्थमंत्री अजित पवार आणखीन काही महत्त्वाच्या घोषणा करू शकतात आणि यामध्ये राज्यातल्या पायाभूत सुविधा असतील, रस्ते असतील, आरोग्य व्यवस्था असेल किंवा शिक्षण यासारख्या इत्यादी विविध क्षेत्रानुसार महत्त्वाच्या घोषणा होऊ शकतात. याखेरीज शेतकऱ्यांसाठी सुद्धा पीक विमा असतील किंवा घरकुल योजना असतील, यासारख्या योजना, महत्त्वाच्या योजना ज्या आहेत त्या दृष्टीनं सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या योजनांचा समावेश असू शकतो. आणि हा अर्थसंकल्प जो आहे तो 4 महिन्यांचा असल्यामुळे आणि त्यातच या ज्या निवडणुका होणार आहेत लोकसभा आणि विधानसभा, या दृष्टीनं या अर्थसंकल्पात जास्त करवाढ होणार नाही असा अंदाज राजकीय जाणकारांनी व्यक्त केलेला आहे. याशिवाय पायाभूत सुविधा असेल किंवा शहरांमध्ये, राज्यातल्या प्रमुख शहरांमधले काही प्रोजेक्ट्स असतील, हे महत्वाकांक्षी प्रकल्प जे आहेत राज्य सरकारचे, त्या विविध प्रकल्पांचा सुद्धा या अर्थसंकल्पात त्यासाठी सुद्धा विशेष तरतूद करण्यात येऊ शकते. भरीव तरतूद कृषी क्षेत्रासाठी सुद्धा असू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज सुद्धा जाहीर केलं जाऊ शकतं असाही एक अंदाज व्यक्त करण्यात येतोय, कारण मागच्या काही काळामध्ये राज्यात बऱ्याचदा अवकाळी पाऊस झाला आहे आणि नुकताच आता सुद्धा काल सुद्धा राज्यात अवकाळी पाऊस झालेला आहे, गारपीट झाली आहे, प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून काय मिळणार याकडे राज्यातल्या शेतकऱ्यांचं सुद्धा आता लक्ष लागलेलं आहे आणि त्यापैकीच 1662 कोटी रुपयांची तरतूद ही या पुरवणी मागण्यात करण्यात आलेली आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, राज्य सरकारला घेरण्यास सुरुवात केली आहे. कालचा पहिला दिवस सुद्धा विरोधकांनी राज्य सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला आणि आज दुसऱ्या दिवशी सुद्धा विरोधकांनी विधान भवनाच्या पायऱ्यांवर राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी एक फलक सुद्धा, काही बॅनर बाजी सुद्धा करण्यात आली सरकार विरोधात आणि जे विरोधक आहेत त्यांनी यावेळी खोट्या बंदुका घेऊन सुद्धा राज्यातलं जे कायदा आणि सुव्यवस्थेचा जो प्रश्न मागच्या काही दिवसांपासून निर्माण झालाय त्यावरून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि यामध्ये गेली शिवशाही आली गुंडशाही असा एक नारा देण्यात आला. या बॅनर्सवर सुद्धा असाच मजकूर पाहायला मिळाला आणि आज हे विरोधकांनी या मध्ये आंदोलन केलं. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती बिघडत चालली आहे, गुंडशाही राज्यात आलेली आहे आणि त्यावरून राज्य सरकारला घेरण्याचा प्रयत्न विरोधकांनी केलाय. याशिवाय आजचा जो अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे त्यावरून सुद्धा विरोधक राज्य सरकारवर टीका करू शकतात अशी सुद्धा एक शक्यता आहे. त्यामुळे आजच्या या महाराष्ट्राच्या या अर्थसंकल्पात नेमकं काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबाबतच्या ज्या काही बातम्या असतील त्या सुद्धा तुम्हाला आमच्या चॅनलवरती आणि आमच्या वेबसाईटवर सुद्धा पाहायला मिळणार आहेत.